आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात काही गोष्टी अशा आहेत ज्या केवळ सणाच्या आनंदापुरत्या नसून आपल्या संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतीक आहेत. दिवाळी हा प्रकाशाचा सण, फटाक्यांचा सण, नवे कपडे, फराळ यामुळे ओळखला जातो. पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात या दिवाळीला आणखी एक खास गोष्ट असते, ती म्हणजे किल्ले. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. घराबाहेर किंवा घरातच बनवलेले मातीचे, लाकडाचे किंवा POPचे किल्ले किंवा मग अगदीच आत्ताच्या काळात मार्केटमधून विकत आणून घरी जोडलेले किल्ले. दशकं उलटून गेली आहेत, पण तरी सुद्धा दर दिवाळीला घरात किल्ला बनवण्याचा लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंतचा उत्साह कमी झालेला नाही. पण या सगळ्यात कधी प्रश्न पडलाय का हो की या किल्ल्यांमागचं रहस्य, ही परंपरा कुठून सुरू झाली आणि यामागील प्रेरणा काय आहे? याचाच शोध घेण्यासाठी आज आपण दिवाळीला किल्ला का बनवतात आणि महाराष्ट्रातील इतिहासाशी हा कसा जोडलेला आहे हे या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, महाराष्ट्रात किल्ल्यांची परंपरा फार जुनी आहे. प्रख्यात इतिहासकार निनाद बेडेकर यांनी सांगितलंय की ही परंपरा थेट 300 वर्षांपूर्वी सुरू झाली होती. 1680 नंतर औरंगजेबानं दक्षिणेकडे स्वारी केली तेव्हा आदिलशाही आणि कुतुबशाही संपवण्यात त्याला काही काळच लागला. पण शिवरायांच्या उभारलेल्या 260 किल्ल्यांमुळं त्यांचं स्वराज्य घेणं शक्य झालं नाही. साल्हेरपासून जिंजीपर्यंतच्या गडांनी स्वराज्याचं रक्षण केलं आणि त्या काळापासून महाराष्ट्रात ही परंपरा चालू आहे. आपण लहान असताना दिवाळी म्हटल्यावर नक्की आठवते ना, नवीन कपडे, पहिली अंघोळ, फराळ, फटाके आणि किल्ला. हो, हा किल्ला फक्त खेळ नाही, हा आपल्या इतिहासाचा एक लहानसा पाट आहे. घरात किंवा घराबाहेर बनवलेले किल्ले आपल्याला आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. दिवाळीत किल्ला बनवण्यामागं अनेक कारण आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचे आदर्श आणि गौरव. महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी किल्ल्यांना अत्यंत महत्त्व दिलं होतं. प्रत्येक किल्ला हा त्यांच्या शौर्याचा, युद्धतंत्राचा, स्वराज्याच्या रक्षणाचा प्रतीक होता. म्हणून मुलांना ही परंपरा शिकवते की इतिहासातील महान व्यक्तिमत्वांपासून प्रेरणा घेणं कसं महत्त्वाचं आहे. दुसरं कारण म्हणजे परंपरेचं जतन. महाराष्ट्रातील किल्ल्यांमुळं मराठा साम्राज्याचं वैभव दिसतं. मुलं दिवाळीत किल्ला तयार करून आपल्या सांस्कृतिक वारशाला जवळून अनुभवतात. त्यातून त्यांना आपल्या इतिहासाचा अभिमान वाटतो. तिसरं कारण म्हणजे सृजनशीलता आणि टीमवर्क. किल्ला बनवताना मुलं एकत्र येतात, साहित्य गोळा करतात, रंगकाम करतात. भुईकोट, जलदुर्ग, गिरिदुर्ग या विविध प्रकारच्या किल्ल्यांमधून मुलांना कलागुण, कल्पकता आणि सहकार्य शिकायला मिळतं.
किल्ला तयार करण्याच्या प्रक्रियेत मुलांना धाडस आणि आत्मविश्वास मिळतो. स्वराज्याच्या रक्षणासाठी किल्ल्यांचा कसा वापर केला जात असे हे शिकून त्यांना स्वाभिमान वाटतो. या परंपरेचा उगम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मानला जातो, जेव्हा त्यांनी युद्धात विजय मिळवला आणि गड किल्ल्यांच्या माध्यमातून प्रजेला सुरक्षा दिली. इतिहासातील काही प्रसंग फार गंभीर होते. दुष्काळ, रोगराई, परकीय सत्ताधीशांकडून छळ अशा संकटात छत्रपतींच्या गडकिल्ल्यांमुळे प्रजेला निर्भयपणे जगता आलं. गड हे संकटांशी कसं लढायचं याचं प्रतीक होते. दिवाळीला घराबाहेर किल्ला बनवण्याची प्रथा महाराजांप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी सुरू झाली. माती, दगड, शेण, धान्य वापरून किल्ला तयार करतात. प्रत्येक मुलाला वेगवेगळं काम दिलं जातं. काही बांधतात, काही साहित्य आणतात, काही झेंडूच्या झाडाचं तोरण लावतात, काही ध्वज लावतात. शहरात जागेची कमतरता असल्यामुळं रेडीमेड लाकडी किंवा POPचे किल्ले वापरले जातात, पण त्यातूनही इतिहास शिकवला जातो. किल्ल्यांच्या माध्यमातून मुलांमध्ये आपल्या इतिहासाबद्दल उत्सुकता वाढते. भुईकोट, जलदुर्ग, गिरिदुर्ग या विविध प्रकारच्या किल्ल्यांबद्दल माहिती मिळते. इतिहासाप्रती आदरभाव निर्माण होतो. या परंपरेतून इतिहास शिकणं, सृजनशीलता विकसित करणं, टीमवर्क वाढवणं, धाडस आणि आत्मविश्वास निर्माण करणं हे सर्व साध्य होतं. आता उदाहरण म्हणून साल्हेरचा गड पहा. औरंगजेबाच्या आक्रमणात तो गड मराठ्यांनी किती धाडसाने जिंकला या विजयाची कथा लोकांमध्ये आजही सांगितली जाते. मग जिंजीचा किल्ला, जो दक्षिणेच्या लढ्यात खूप महत्वाचा होता. या किल्ल्यांमुळेच स्वराज्य टिकलं आणि महाराजांच्या रणभूमीत मराठ्यांचं शौर्य दाखवलं. राजगड, रायगड, प्रतापगड या गडांच्या गोष्टी ऐकून मुलं त्यांच्या गडांचे नकाशे, बुरुज, दरवाजे आणि जलदुर्ग, गिरिदुर्गची माहिती शिकतात. मुलांच्या संवादातून ही परंपरा अजून जिवंत होते. उदाहरणार्थ, एका गल्लीत मुलं म्हणतात, अरे हा बुरुज इतका उंच का आहे? मग शिवरायांना शत्रू येताना कसं दिसायचं? पाहिलंच ना, हा गड फक्त दगडांनी नाही तर भक्कम बांधकामाने तयार झालाय, त्यामुळं कोणताही शत्रू सहज जाऊ शकत नव्हता. चला मग आपण हा गड बनवू आणि त्यावर झेंडू लावू. अशा संवादांमुळे मुलांना इतिहासाची मजा आणि शिकण्याची प्रक्रिया दोन्ही मिळते. किल्ला बनवताना शिवरायांच्या मूर्तीसोबत आवर्जून त्यांच्या मावळ्यांच्या मूर्त्या सुद्धा आणल्या जातात. यावरून शिवाजी महाराजांसाठी आपले मावळे किती महत्वाचे होते, त्यांचं कार्य किती उंचीचं होतं याचा इतिहासही आपसूक डोळ्यासमोर उभा राहतो. आता शहरांमध्ये जरी जागेची कमतरता असेल तरीही हे किल्ले तयार करण्याची परंपरा टिकलेली आहे. लोक रेडीमेड लाकडी किंवा POP किल्ले आणतात आणि त्यावर इतिहासाची माहिती फलकावर लिहून मुलांना शिकवतात. आधुनिक काळातही या किल्ल्यांमुळे इतिहासाप्रती आदरभाव, कलागुण, संघभावना आणि सृजनशीलता वाढते.
जेव्हा आपण दिवाळीला किल्ला बनवतो तेव्हा आपण फक्त खेळ करत नाही, आपण इतिहासाचे साक्षीदार, संस्कृतीचे रक्षक आणि आपल्या परंपरेचे वारसदार बनतो. या लहानशा किल्ल्यात भरलेला इतिहास, शौर्य, आदरभाव आणि सृजनशीलता हे सर्व आपल्या जीवनात दीपप्रकाशासारखे उजळतात. म्हणून प्रत्येक दिवाळीत जेव्हा तुम्ही किंवा तुमची मुलं किल्ला तयार कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त मातीला आकार देत नाहीयेत, तुम्ही आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाला, महाराजांच्या आदर्शाला आणि आपल्या सांस्कृतिक वारशाला साकारत आहात. तुम्हाला काय वाटतं, दिवाळीला किल्ला बनवणं केवळ मनोरंजन आहे की इतिहास शिकण्याची एक सुंदर संधी आहे? या प्रश्नावर तुमची मतं आम्हाला जरूर कळवा. पुढच्या भागात पुन्हा भेटू मराठी इतिहासाच्या आणखी एका जिवंत पानासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.